Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
दिनेश प्रताप साबळे, वय 28 वर्ष, शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून निघून गेला आहे. तो मूळचा वरुड खुर्द, तालुका जालना येथील आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर आणि दिनेशच्या दोन्ही बहिणी, दाजी भाऊ यांनी माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचे आवाहन केले.
दिनेश हा आंबेगाव बुद्रुक इथून हरवलेला आहे. घरातून कोणास काही न सांगता तो एकाएकी निघून गेलेला आहे. तो कुठे असेल, कुठे आहे आता सध्या आम्हाला याच्याबद्दल काही माहिती नसून एका महिन्यापासून आम्ही रात्रंदिवस त्याचा इथं पुण्यामध्ये शोध घेतला. आमच्या माहितीप्रमाणे पुण्याच्या बाहेर जर तो कुठे असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचला, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचला तर तो कदाचित त्याच्यामध्ये काही परिवर्तन होऊन तो आमच्याशी कॉन्टॅक्ट किंवा संपर्क काहीतरी करू शकतो. म्हणून मी जनतेला एवढीच विनंती करेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि शिवाभाऊ पासलकर सरांचा याच्यावरती नंबर आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करावा आणि दिनेश आमच्यापर्यंत येण्यास आपले सर्वांची मदत आम्हाला होईल आणि तो सुखरूप यावा एवढीच विनंती.
दिनेश प्रताप साबळे हा एक महिना झाला धनकवडी आंबेगाव परिसरातून पुणे येथून घरातून निघून गेलेला आहे. आज तो मूळगाव त्याचं जालना आहे. आज तो गेल्या एक महिनाभर सर्व पोलीस अधिकारी, आम्ही सर्वजण, त्यांचे नातेवाईक, त्यांचे सगळे मित्रपरिवार शोधत आहे, पण आम्हाला तो महिनाभरात कुठेही आढळत नाही. आम्ही आमच्या फेसबुक, व्हॉट्सअप सर्व ग्रुपवरती, चॅनलवरती सगळीकडे आम्ही या ठिकाणी व्हायरल केलेलं आहे. मग शेवटी आम्हाला आता चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं, कारण आजपर्यंत ज्या ज्या आपल्या प्रेस झाल्या त्या त्या प्रेसमध्ये आपले सर्व मिळून आलेले आहेत आणि हे फक्त तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच मिळून आलेले आहेत, पोलिसांच्या मदतीने आणि पोलिसांच्याही सहकार्याने मिळून आलेले आहेत. तर आपल्याला दिनेश हा सुद्धा मिळून येण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि दिनेश कुठेतरी कामाला असेल किंवा कुठल्या हॉटेलमध्ये असेल किंवा गॅरेजमध्ये किंवा वॉशिंग सेंटरमध्ये असेल, कारण तो कुठे ना कुठेतरी रागवून गेलेला आहे, त्यामुळे तो कुठे ना कुठेतरी 100% व्यवसाय करत असेल किंवा आपलं रोजरोटी करून तो त्या ठिकाणी त्याचा म्हणजे राहण्याचा जो उपक्रम आहे की दडून बसण्याचा, तर अशा पद्धतीने तो जिथे असेल तिथून तो आपल्याला मिळावा. त्यासाठी आपण सगळ्यांनी हा चॅनलच्या आमच्या लिंक सगळ्यांनी शेअर करा आणि दिनेशपर्यंत ह्या आमच्या लिंक पोचवा. जशा मागच्या पोचवल्या तसं दिनेशपर्यंत पोचवा. त्यामुळं दिनेश आपल्या या ठिकाणी त्यांच्या बहीण आलेली आहे, भाऊ आलेले आहेत, त्यांचे दाजी आलेले आहेत आणि विशेष म्हणजे दिनेशच्या आई ही आजारी आहे खूप आणि त्या वयोवृद्ध आहेत, त्यासुद्धा दिनेशला हरवल्याचं आम्ही आजतापर्यंत त्यांच्या घरच्यांनी माहिती दिलेली नाही. त्यामुळे दिनेश कुठे असेल तिथून तू बाबा खरंच निघून ये, आम्हाला सहकार्य कर आणि आपल्या वयस्कर आजी आजारी आहे, आई आजारी आहे, तर आईसाठी कमीत कमी तू जिथं असशील तिथून तू निघून ये. त्यामुळं हा जे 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 हा व्हिडिओ पाहतील, लिंक पाहतील, त्यांनी हा सर्वांनी दिनेशची लिंक आणि व्हिडिओ शेअर करावा, हीच नम्र विनंती. आपला शिवाभाऊ पासलकर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.